नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा हक्क समजा या तुम्ही मतदान जे नुकतंच झालंय त्याच्या समजा बजावला नसेल तर ज्याचं वय 1/7/2024ला वयाची 18 वर्ष पूर्ण झाली आहे त्यांनी आपलं मतदानाचा हक्क बजावा आणि आपलं मतदार यादीत नाव नोंदवा. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन प्रकारे हे मतदार यादीत आपलं नाव नोंदवू शकता. त्याचं ऑनलाईन संकेत स्थळ आहे voters.eci.gov.in. याच्यात तुम्ही फॉर्म नंबर 6 असतो जो नवीन मतदारसाठी आहे. समजा तुमची ट्रान्सफर झाली आहे, लग्न झालंय किंवा अजून काही कारणाने ऍड्रेस चेंज झालेला आहे तर तुम्हाला फॉर्म नंबर 8 भरावा लागेल. समजा कोणाला ऑफलाईन स्वरूपाने आपलं नाव मतदार यादीत नोंदणी करायची आहे तर कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ऑफिसला तुम्हाला ते फॉर्म करावं लागेल, त्यात दिलेले डॉक्युमेंट्स जोडावं लागेल, तो फॉर्म भरून तिथे सबमिट करावं लागेल. चला या पवित्र लोकशाहीचं हक्क बजावा, आपलं मतदार यादीत नोंदणी करा. पण नोंदणी करायच्या आधी आपलं नाव आहे की नाही ऑनलाईन स्वरूपात चेक करून घ्या. हे ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रकारचं मतदार यादी नोंदणी आम्ही आमच्या Kunal Padoleच्या जनसंपर्क कार्यालय इथे करतोय, त्याच्यामुळे याचा तुम्ही भरपूर फायदा घ्या. त्याचे ऍड्रेस डिटेल आपण लिंकमध्ये दिली आहे. सायनिंग ऑफ, तुमचा रोजगार मित्र Kunal Padole.